मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते थेट विधान भवनातून. शिवसेना उद्धव ठाकरेंचे निष्ठावान शिवसैनिक आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते श्री अंबादास दानवे यांना सर्वात मोठा धक्का दिला आहे. हा धक्का दिल्याने सध्या शिवसेना उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठी आक्रमक झाली आहे. नीलम गोऱ्हे यांनी अंबादास दानवे यांचं 5 दिवसांसाठी विधान परिषदेतून निलंबन केलं आहे. नेमकी काय बातमी मित्रांनो, काल विधान परिषदेत झाला गदारोळ आणि अंबादास दानवे यांनी प्रसाद लाड यांच्यावरती धावून गेल्यानंतर त्यांना शिवीगाळ केल्याचा आरोप सध्या केला जातोय. परंतु शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक कोणाच्या बापाला घाबरत नाही. आम्ही आमच्याकडे जर बोट केले तर तेच बोट तोडतो असा आरोप आणि असा प्रहार सध्या अंबादास दानवे यांनी काल केला होता. यानंतर आज विधानमंडळाच्या परिसरामध्ये यांची कलगीतुरा रंगला आणि आज मात्र नीलम गोऱ्हे यांनी अंबादास दानवे यांचं 5 दिवसांसाठी निलंबन केलं आहे. यामुळे सध्या विधानभवनात विरोधी पक्षांनी खूप मोठा गोंधळ घातला. मित्रांनो, शिवसेनेच्या खमक्या नेत्याला निलंबनाची कारवाई केल्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्या मनातील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक 5 दिवसांसाठी निलंबित. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.